हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी मसाला घेतलेला आहे, कांदा भाजून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली, अद्रक ल लसूण घेतलेला आहे कापून आणि खोबरं पण कापून छान भा भाजून घेतलेला आहे हो मसाला. तर आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हो मसाला सर्व काढून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. खूप छान रेसिपी आहे, टेस्टी आहे आणि चविष्ट आहे, झटपट होणारी आहे. नक्कीच या पद्धतीने तुम्ही करून पहा. तर मैत्रिणींनो आता ह्यो मसाला मी छान बारीक वाटून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर पाहू शकता मैत्रिणींनो, छान मसाला आपला वाटून झालेला आहे. छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मी. त्यानंतर आता काय करायचं आहे, हे साईडला ठेवायचं आहे. आणि इथे बघा मी बोंबील हे गरम पाण्यामध्ये मीठ टाकून स्वच्छ भिजत ठेवले होते आणि आता ते दोन तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. गरम पाण्यात आणि मीठ टाकून टाकलं ना मैत्रिणींनो, स्वच्छ बोंबील धुवून निघतात आणि वास पण त्याचा निघून जातो. तर पाहू शकता इथे दोन चार पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ते बोंबलापासून आपल्याला छान रेसिपी बनवायची आहे मैत्रिणींनो. तर आता हे साईडला ठेवून आपण गॅस पेटून घेऊया. कढई ठेवायची गॅसवर. कढई आपली गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे. पाहू शकता साधारण एक पळी मी तेल टाकून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे तेल कमी जास्त करू शकता. तेल तापल्याच्या नंतर आपल्याला इथे काय करायचं आहे मैत्रिणींनो, बोंबील टाकून घ्यायचेत. बघा बोंबील छान तेलावर परतून घ्यायचेत. छान परतल्याच्या नंतर बोंबलाची ही रेसिपी खूप मस्त होती मैत्रिणींनो. अशा तेलावर छान परतून घ्यायचेत आपल्याला. पाहू शकता. तर पाहू शकता छान बोंबील आपले मस्त परतले गेलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचे, हे बोंबील काढून घ्यायचेत मैत्रिणींनो एका ताटामध्ये. अशा पद्धतीने बोंबील तुम्ही तेलावर छान फ्राय करून घ्यायचेत. तर सर्व मी काढून घेते. पाहू शकता बोंबील काढून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे मसाले टाकून घ्यायचेत. पाहू शकता इथे मी धना पावडर घेतलेली आहे, बेडगी मिरची पावडर कलरची घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, थोडा हिंग घेतला आहे आणि कांदा मसाला दोन चमचे घेतलेला आहे, थोडा गरम प मसाला घेतलेला आहे. आणि हो वा वाटलेला मसाला आपल्याला कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे सर्व तेलात टाकून आपल्याला छान परतून घ्यायचा आहे हो मसाला. पाहू शकता अशा पद्धतीने.
मैत्रिणींनो, मसाले तेलावर छान परतून घेतले ना एक दोन मिनटं तर भाजी पण खूप छान होती. पाहू शकता छान मसाला आपला दोन तीन मिनटं मी परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे मसाला. पाहू शकता अशा पद्धतीने. आणि लागण असं पाणी टाकायचं आहे आपल्याला, जेवढी भाजी बनवायची ना मैत्रिणींनो तेवढं पाणी ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्हाला घट्ट पातळ भाजी बनवायची असेल तर तेवढं पाणी तुम्ही इथे टाकू टाका. मी पातळच भाजी करणार आहे कारण ही पातळ भाजी खूप छान लागते भाकरीसोबत चपातीसोबत चुरून खायला. पाणी टाकून झाल्याच्यानंतर छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर काय करायचं आहे मैत्रिणींनो, बोंबील आपण फ्राय केले होते ना ते ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे सर्व. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. मीठ टाकून झाल्याच्यानंतर ही भाजी आपल्याला परत एकदा छान मिक्स करून घ्यायची. आणि भाजीला छान अशी उकळी आपल्याला काढून घ्यायची. मध्ये मध्ये भाजी आपल्याला अशी मिक्स करायची आहे बघा. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी केली आहे का बोंबलाची मला नक्कीच सांगा. नसन केली तर एकदा करून पहा, खूप छान होती. आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. व्हिडिओ पाहता पाहता मैत्रिणींनो एक लाईक करायला बिलकुल पण टाईम लागत नाही. तर पाहू शकता आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो, कोथिंबीर टाकून घ्यायची. पाहू शकता कोथिंबीर भाजी झाल्याच्यानंतर आपल्याला टाकायची, म्हणजे दिसायला पण भाजी आपली खूप छान दिसते. आणि सर्व भाजी छान एकदा मिक्स करून घ्यायची. पाहू शकता अशा पद्धतीने खूप झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच करून पहा मैत्रिणींनो. आणि टेस्टी पण तेवढीच आहे. अर्धी भाकर खायची तिथे एक भाकर तुम्ही खासानी, एवढी छान होती ही भाजी बोंबलाची.
आणि रंग पण एवढा भाजीला खूप छान आलेला आहे बघा, तरी पण छान मस्त सुटलेली आहे. तर मैत्रिणींनो, ही बोंबलाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो. आणि पुन्हा एकदा सांगते, एकदा ही रेसिपी एकदा तुम्ही करून पहा. पुन्हा भेटू.